श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात ब्रह्मा विष्णू महेश यांना त्रिदेव म्हटले जाते पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला दोन हजार चोवीसमध्ये दत्तात्रेय जयंती शनिवारी म्हणजेच चौदा डिसेंबर रोजी येत आहे त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते या दिवशी ब्रह्मा विष्णू महेश यांच्या अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बाल स्वरूपाची पूजाही केली जाते भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते दत्तात्रेयांच्या चोवीस गुरुंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचासुद्धा सहभाग होता येत्या चौदा डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि आजपासून आपल्याला गुरुचरित्राचं पारायणाला ही करायची आहे कारण गुरुचरित्राचे पारायण ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते श्री गुरूंची आणि जर आपण गुरुचरित्राचे पारायण मनोभावे केले तर आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होतात जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय पठन केला तरीही तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतील गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय हा गुरुचरित्रातील मर मेरुमणी मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला चौदावा आणि अठरावा अध्याय पठन हा करायचा आहे असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता इडापिडा आहे दोष आहे सुद्धा दूर होण्यामध्ये मदत ही मिळत असते औदुंबराच्या झाडामध्ये गुरु दत्तांचा वास असतो म्हणूनच आपल्याला दत्तगुरूंची पूजा करायची असेल तर आपण औदुंबराच्या झाडाची पूजा केली तरीही चालते कारण आपण ज्या पण सेवा करतो त्या आपल्यापर्यंत दत्त गुरुमार्फतच येत असतात आणि म्हणूनच आपल्याला आजपासून जयंती येईपर्यंत उमराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता इडापिडा आहे दोष आहेत ते तर दूर होणारच आहे पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गुरु पूर्ण करतील ज्यामुळे आपल्या घराची आपल्या मुलांची आपल्या पतीची भर भरून अशी प्रगती होणार आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय की ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो जी प्रत्येकाने करायची आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाचीशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सब्स्क्राइब करा आणि शेजारी बैल आयकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नाव नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्य प्राप्ती होईल औदुंबराच्या सेवेने जन्मजन्म जन्म पापे नष्ट होतील व इच्छित फळ प्राप्ती होईल औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील निरसिंह मंत्राची उपासना केली होती औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जर जेऊ घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळेल औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांची त्याचे फळ मिळते औदुंबर वृक्षातळे निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते औदुंबराच्या गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं या झाडाचा एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे के भयंकर रोग देखील जातात औदुंबराच्या सावलीत जपनुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते औदुंबराची सेवा केल्याने धन धान्य संपत्ती आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते इतकं अनन्यसाधारण महत्त्व आहे औदुंबर वृक्षाचं तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आहे जी आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करायची आहे तर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे त्याचबरोबर आपल्याला चिमुडवर हळद टाकायची आहे तसेच आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा जो आहे दिवासुद्धा घेऊन जायचा आहे आता दिवा तुम्ही मातीच्या पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा अगदी तुम्ही कणकेपासून तयार केला तरीही चालणार आहे कणिक घट्ट मळा मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि त्यापासून एक तुम्हाला दिवा हा तयार करायचा आहे ह्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातीची एक वात ही करून लांब ही टाकायची तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तुपच टाकायचं कारण जो पण उपाय आपण इच्छापूर्ती करता लक्ष्मीप्राप्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गायीचं तूप वापरलं तर आपल्याला केलेल्या उपायाचं अनंतपटीने हे प्राप्त होत असतं तर असा हा दिवा आणि त्याचबरोबर एक लोटा जल घेऊन जायचे आपल्या घरा घराजवळ असणाऱ्या औदुंबराच्या जा वृक्षाजवळ औदुंबराच्या वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे पण दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका पाकळ्यांचं आसन द्या फुलांच्या किंवा तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा त्यावर हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे त्याचबरोबर जे जल आपण घेऊन गेलेले ते आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करून घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा आहे अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही दत्तगुरूंना बोलायची तुमची जी पण इच्छा असेल धन प्राप्ती करता घराबद्दल मुलांबद्दल पतीबद्दल ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या तुम्हाला मनोभावे बोलायच्या आहेत त्यानंतर आपल्याला उमराच्या झाडाखालची थोडीशी माती उचलायची आणि ती आपल्या घरी घेऊन यायची ही माती आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना घरी आणल्या आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे ही, है है माती है देव ही माती घरी आणल्यानंतर आपल्याला एक प्लेट किंवा एक वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये ती माती ठेवायची आणि आपल्या देवघरामध्ये ही, ही देव माती आपल्याला ठेवायची आहे आजपासून दत्त जयंती येईपर्यंत आपल्याला दररोज ह्या मातीची पूजाही करायची जेव्हा आपण देवपूजा करणार तेव्हा ह्या मातीलासुद्धा आपल्याला दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे पूजाही करायची आहे आणि दत्त जयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही जी माती आहे ती आपल्या घरामध्ये एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये आपल्याला टाकायची अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता इडापिडा आहे दोष आहेत ते दूर होऊन आपल्यावर अखंड दत्तगुरूंची कृपाही होत असते हा उपायाने ही सेवा जी आहे तुम्ही आजपासून दत्त जयंतीपर्यंत कधीही करू शकतात किंवा तुम्ही दररोज उमराच्या झाडाची पूजा आणि सेवा केली तरीसुद्धा तुम्हाला अनंतपटीने पुण्य प्राप्त होणार आहे म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा